खोटं नाटक लिहिता. आम्ही रामायण ऐकणारे लोक आहोत, आम्हाला राम पाहिजे, पण दोनच लेकर. रामाले लेकर किती होते रे पोट्ट?
मुलांनी बोला.
तू बोल रे, बोल ना तू, दस्ती मंदात तुझ्या मागचा बोल ना तू, पांचट्या बोल ना, स्टँड अप राय उभा तू, ये इकडे, शंभराची नोट द्याल.
मुलं बोला लवकर. हा बोल लवकर. राय उभा लवकर, उभा राय.
अरे तुले तुला चेहरा पाहून बोलावलं, याले काहून नाही आणलं? याचा गोरा गोमटा चेहरा आहे, हा खाऊन पिऊन इरिगेशन आहे, तू कोरळ वाहू आहेस आणि तुले मी बोलावतो मी नाही येत. छक्का होता काय टोल नाक्यावर? काय नाव रे तुझं? कोण्या कंपनीचं बियाणं आहे?
हा बोल, माईक हातात बोल. तुझं
तुझं नाव काय
अनवीर.
आहे?
अनवीर.
अनवीर.
हा.
तुझ्या मम्मीचं नाव?
वंदना.
तुझ्या पप्पाचं नाव?
मारुती.
मारुती असून अनवीर खरे? जय बोलो हनुमान की
जय बोलो जय बोलो.
भाग्य आहे तुझ्या बापानं नावाप्रमाणे नाही केलं, नाही तर अनवीर झालाच नसता. मारुती राया ब्रह्मचारी उतरले सीतेच्या दारी.
मारुती राया.
पण तुझ्या बापानं किंमत राखली तुई. अनवीर, हे जिजा मातेच्या पोराचं नाव काय?
बोल, मागचं बोल नका, बोल लवकर.
थांब रे, मागचे बोलू नका.
हा
हे जिजा माता शाळा आहे. थांब रे, ओय चपरी अवल्यात. हा सांग ना, जिजा मातेच्या तुझ्या गावात पुतळा आहे, नाव सांग. काय शिक्षण करता गाववाल्यानं? शाळेकडे लक्ष द्या. अबे एवढी मोठं जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालय. बरं, भीमाबाईच्या पोराचं नाव सांग. थांब रे चबऱ्या, त्या बापात कसा बेल का त्या बापानं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बोल ना, काय बोल,
सांग भीमाबाईच्या पोराचं नाव काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
वा, जमवलं त्यानं. शंभराची दे. निळी चालते ना की हिरवी देऊ? दे रे हिरवी, दोन पैकी. हे बाय, हिरवा कोणाचा कलर आहे?
बोल ना लवकर.
लेकराले धर्मावर भांडणं नाही, लेकराले निस्वार्थ भावनेनं काम. हिरवा कलर मुसलमान, निळा कोणाचा राहते?
हा बोल बोल बोल.
थांब ना भावा, तुम्ही माझ्यावर प्रेम करता पण कचरा नका करू. गलतीनं विड्रॉल झाला काय तुमचा?
नाही, गलती न झाले काय? तुम्हाला मालूम आहे, इथं लोक 10-10 किलोमीटरहून आले, 20 किलोमीटरहून आले, गडचिरोलीवरून लोक आले इथं. भाऊ, ज्यांना ज्यांना कळलं ना येथे पाहिजे जातीचे नवरा बायको आले चंद्रपूरहून, ते भगवी टोपी कुठून आली? उभे राहा, उभे राहा,
राहू बे एक मिनिट.
याचा विषय मिटून देऊ आपण. बाबू, लेकराईले जातीयवाद नाही, तुले जो कलर आवडते तो घे.
घे लवकर.
अबे मुसलमानाचा कलर आहे ना हिरवा, निळा बुद्धाचा, भगवा हिंदूचा आणि पांढरा ख्रिश्चनाचा. तरी 50ची घेतली तू, आणि ते वापस हे 100 घे आणि बस.
बस ठेव माईक, जा.
ये ना, मला की लोक पैसे देताना तुम्हीच देता.
या काका.
मी आता त्या माणसानं मला पैसे आणून दिले, गरीब माणूस आहे, पण नोट दिली. मग हे पैसे कोणाचे आहेत? तुमचेच आहे. जय गुरु. आता ह्या भगव्या टोपीवाले कोण्या गावचे तुम्ही?
हा, माईक मध्ये बोला.
माझं नाव विलास
नाही, तुमचं गाव सांगा.
वेडवा.
वेळवा.
वेडवा.
वेळव्याचे वेळे नाही तुम्ही, शायन्या. हाय प्रार्थना गुरुदेवचे, याच्या पुढचं म्हणा.
म्हणा.
है प्रार्थना गुरुदेव से,
यह स्वर्ग सम.
स्वर्ग सम संसार हो,
आता याच्या पुढचं म्हणा, या भारतात.
बंधुभाव नित्य वसुदे देवरची सारे, हे सर्व पंथ संप्रदाय.
आता तुमचं गाव माझं गाव 400 किलोमीटरच्या वर आहे, पण तुमचा मला विचार जुळला. देवाळ्यावाल्याचे तुमचं गाव कोणतं? वेळवा. काय नाव? विलास सीताराम भाऊ भंडारे. गुरुदेव सेवा मंडळाचा आहे. संतप्रेमी, तुकडोजी बाबावर प्रेम आहे. मग तुम्हाला कोण्या महाराजावर प्रेम करायचं असेल ना माय बापू, तुकाराम महाराजावर प्रेम करा, जगनाळे बाबा, सावता महाराज, भगवान बुद्ध, शिवाजी राजे. तेव्हा दारू नाही, बिडी नाही. वय किती आहे?
माझं 65 वर्ष.
आणि अजूनही ओके पोझिशन.
अजूनही हँडसेट पा कसा दिसून राहिला. A for Apple असं वाटते, ऍपलचा हँडसेट आहे का? तुकडोजी महाराज आले ना तुमच्या कुटुंबात. धन्यवाद. यायले काय देतो, पुस्तक देतो 2-3. मले फुकट कोणी मागते तर माही जीवार येते. मले पैसे लागले ना, मा बापाचा छापखाना आहे काय? 10 रुपयाचं पुस्तक विकत घेत ना तुम्ही. गाडगे बाबा दे. हे बायाईनं जर गाडगे बाबाचं शेवटचं कीर्तन कधी ऐकलं ना मायच्या इमानानं सांगतो, तुमचे दरवाजे उघडून जातील. तुम्ही तुमच्या पोरीले शिकवाल, डॉक्टरीन कराल, तहसीलदार कराल. अरे आदिवासीसाठी आश्रमशाळा आहे ना, ते काय आश्रमशाळेचं शिवाजी, त्या आश्रमशाळेचा फायदा घ्या. शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ आश्रमशाळा कुडे सावली. अजून महाराष्ट्रात आश्रमशाळा आहे. लेकरं किती आहेत? दोनच. क्या बात है. हे शिकवतात संत. तुम्ही भसाभस 5 पोरी, तिच्या मायची हालत चालली ढोंग. बसा इल्लू इल्लू,
बसा का. इल्लू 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 माया हुलू फुलू हुलू हुलू इल्लू इल्लू बापा कुलू मुलू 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 इल्लू इल्लू
तिच्या मायची हालत. पण दोघांच्या पोटी वानेराच पिल्लू.
पिल्लू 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 का मतलब I love you.
अबे रामाले 2 लेकरं होते, तू काय पैदाच करत बसता काय? भसाभस तुझी बायको मरून जाईल ना, आणि माणूस दुसरी बायको करायला तयार, त्याला काय बायको आणायला. वाजवा रे डीजे, आवाज वाढव डीजे. मस्त आहे साऊंड तुमचा. नाव काय आहे बाबू? लग्न एकच वेळा असते, लक्षात घ्या. रामाची सीता एक. काही काही लोकांना सुंदर बायको असतानाही हरामखोर दुसऱ्या बाईवर प्रेम करतात, कुत्र्याचे खायला. तुम्ही नाही, तुम्ही तर भगवंतासारखे लोक. मले त्या देवळात देव नाही दिसत, देवाळ्यामध्येच देव पाहून राहिलो. तुम्ही देव आहात, ह्या तुमच्या देवी आहे.
वंदन करतो. मी पहिले आलतो काय इथं विलास भाऊ? पहिले येऊन गेलो मी. अंदाजे किती वर्ष?
20 वर्ष.
20. हो, 17 म्हणा की 2-3 शिल्लक टाका. हे आता
17-18 वर्ष.
17 वर्ष झाले सर. पण देवाळ्यात आजही तुम्हा मायबापाचं प्रेम कायम आहे. मी आभार मानतो मायबापू. अरे कोणाच्या नशिबात आहे, 55 वर्षापासून मी चालून राहिलो, नाही तर आज चालते, आज चालते, उद्या कोणी विचारत नाही. तुम्हा मायबापाचं एवढं प्रेम आहे. माय विठ्ठल बाप विठ्ठल.
बापा विठ्ठल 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 या विठ्ठल.
अरे माझ्या कीर्तनात बौद्ध, सर्वात जास्त बुद्ध लोक माय कीर्तन घेते आणि हिंदूही घेते आणि मुसलमानही घेते उरुसवर. सांगा बरं, म्हणजे नाही तर बौद्धातले लोक, बुद्ध लोक कोण्या हिंदूच्या महाराजचं कीर्तन ठेवलं सांगा बरं? एक नाव सांगा. संदीप पाल, रामपाल, पंकज पाल, उदयपाल, तुषार सूर्यवंशी. आमच्या अवघ्या पाल पॅटर्नचे कीर्तन भीमाचे लेकरं घेतात, राम मंदिरावाले घेतात, उरुसवाले घेतात. मस्जिद मध्ये कीर्तन झालं मला नगरमध्ये, सावित्रीबाईन फातिमा त्यांच्या निमित्तानं. हे उपकार आहेत तुम्हा लोकांचे. मी वंदन करतो. आज आम्ही दोघं भाऊ एका जागी आहो. 52 वर्षापासून गजानन मी सख्खे भाऊ नाही काकू आम्ही. याची माय अलग आहे, मा बाप अलग आहे, चुलत भाऊ आहो आम्ही. पण मा गजाननचा आवाज किती तुफान आहे. तुम्ही लावणी ऐकता काय? नाही ऐका. खंजेऱ्या दे रे, इकून खंजेऱ्या नाही, अवघ्या खंजेऱ्या गरमले. हे गरम थंडी करा लागते. जसं एखाद्याची बायको गरम असली तर माणसानं बाजू मांग घेत जा, मग संसार टिकते. माझा संसार गेला ना खड्ड्यात, बायको मेली, बरं दुसरी करताही नाही येत, वय असते ना. एवढ्या म्हातारपणात बायको करणं म्हणजे शेजाऱ्याच्या पोट्याची गर्दी वाढवणं आहे. दुसऱ्याचं धन काय करता? लायकी आहे. आपण राम भक्ताव ना, आपण काशीराम भक्ताव. कांशीराम जन्मभर स्वार्थ केला नाही कांशीराम. रामरायानं न्याय केला. दोनच लेकरं जन्मात आणले, लहान भावाचं 2 एकर दाबलं काय आई रामानं. म्हणून इथं वाल्मिक ऋषीची मूर्ती आहे. लागन तर सीतेचं बाळणपण कोण केलं?
मालूम आहे सीतेचं बाळणपण कुठं झालं?
महिलांनी बोला, माहित असलं तर.
श्रीराम.
जानकी बैठे हैं मेरे सीने में श्री राम.
बोला ना बाई ना, सीतेचं बाळणपण कुठं झालं? राजवाड्यात झालं की आश्रमात झालं? आश्रमात झालं दीदी. हा, आणि कोणाच्या आश्रमात? वाल्मिक ऋषीच्या. आणि सांग, वाल्या कोळी नाही, वाल्यात नव्हता ना, गुंडा नव्हता ना, तुम्ही लोकांना केला ना. इतिहास खोट्या लिहिणाऱ्या हरामखोराईनं वाल्या कोळ्याले डाकू म्हटलं. डाकू नव्हता माय मावल्या हो. वाल्मिक ऋषी एवढा मोठा महासंत कुठी चोर डाकू होता, लुटेरा होता. म्या गाणं लिहिलं त्या वाल्मिक ऋषीवर, दीना दुखियों को
तूने बचाया
वाल्मिक ऋषी अजब तेरी
माया, वाल्मिक ऋषी अजब तेरी माया, दीन दुखियों को तूने बचाया.
का रे बाबू, अन्यायाचा नाश करण्याकरता वाल्मिक ऋषीनं या बदमाशाईले मारलं. आणि हे म्हणे वाल्मिक ऋषी डाकू होता. हे मनुवादी लोक लय बदमाश. आपली पोरगी आपली बायको चांगली असली ना शूद्राची तर त्याईले चाले नाही. आपली पोरगी मोठ्या पदावर यायले चालली नाही, म्हणून विधवा बायाईले जाळून मारण्यापर्यंत यायनं आपल्याले शिकवलं आणि आपले बैताळ लोकांना ऐकलं. वाल्मिक ऋषीनं सीते मातेच्या बाळणपण केलं, लवकुशाले शिक्षण दिलं आणि एवढं शिक्षण दिलं की रामानं घोडा सोडला होता यज्ञात, आणि त्या घोड्याले कोणाच्या बापाची ताकद नव्हती, ते लवकुशानं धरलं. पण त्याले शिक्षण कोण दिलं? वाल्मिक ऋषी महाराजानं. पा बरं, जन्म के पहले रामायण लिखा,
जन्म के पहले रामायण लिखा,
कोली भक्तों का मान बढ़ाया है,
कोली भक्तों का मान बढ़ाया है,
तूने भक्तों को सहारा दिलाया,
तूने भक्तों को सहारा दिलाया, वाल्मीकि अजब तेरी माया.
वाल्मिक अरे, इतिहास खोटा लिहिला येईन. वाल्मिक ऋषी डाकू होते, चोर होते. चोर नव्हते वाल्मिक, शक्तिशाली महाराज होते बाबा. आणि याईले बदनाम करायचं असलं की सत्यपालले उद्या बदनाम करतीने, चाकू मारले ना मले. शिवाजी महाराजाले किती बदनाम करून राहिले आता. मेले काय सायाचे शिवाजी महाराजाले वाईट म्हणणारे, संभाजीले वाईट म्हणणारे. त्या जेम्स लेन कुत्र्यानं जिजाबाईवर वाईट शब्द काढले. आता लोकसभेत विधानसभेत चालू आहे. शिवाजी महाराज जायले 400 वर्ष झाले, अजूनही बदनामी चालू आहे या कुत्र्याची. म्हणून आपल्या लोक इथे येऊ द्या. वाल्मिक ऋषी डाकू नव्हते, मी वाचलेलं आहे. वाल्मिक राजा थे नगरी के.
के वाल्मिक राजा थे नगरी के,
असा गाडगे बाबा, तुकडोजी बाबा, बाबासाहेबाले त्रास दिला, ज्योतिबा फुल्याले त्रास दिला येईन, सावित्रीबाईले दगड मारले हो बाई. आज तुम्ही अंगणवाडी मास्तरीन बाई पाना, जिल्हा परिषद शिक्षिका, किती महिला शिक्षिका आहेत, प्राध्यापिका आहेत.
वाल्मिक राजा थे के,
वाल्मिक राजा थे नगरी के, धनवान नहीं होना लोग शूद्रों के.
धनवान नहीं होना लोग शूद्रों के,
आपण गरीबाचे लोक श्रीमंत होऊ नये आदिवासीचे. बाबू, मनुवादियों ने धन को लुटाया.
वाल्मिक ऋषि अजब तेरी माया,
वाल्मिकाची संपत्ती, त्या वाल्मिक बाबाची संपत्ती दडप्यासाठी त्यांना डाकू केलं.
वाल्मिक अजब तेरी माया, दीन दुखियों को तूने बचाया,
एवढा पराक्रमी वाल्मिक ऋषी महाराज, महापराक्रमी ऋषी वाल्मिकी, न्यायी संत ते गुरु वाल्मिकी.
न्यायी संत ते गुरु वाल्मीकि, न्यायी संत ते गुरु वाल्मीकि,
मनुवादियों ने धन को लुटवाया, वाल्मिक बाबा जब
जब तेरी माया, वाल्मीकि बाबा जब तेरी माया.
पुढे पा, इतिहास में गलत उन्होंने लिखा है,
इतिहास में गलत लिखा है,
वाल्या चोर, वाल्या को चोर लुटेरा बोला है.
वाला को चोर लुटेरा बोला है,
बहुजन संतों को बदनाम किया है, उनका जन्म चमत्कारी बताया, असत्य को सत्याने हराया.
बताया है, हराया, वाल्मीकि रूपी अजब तेज पाया.
म्हणून बाबू, गरीबाची पोरगी असली आणि एखाद्या पोरानं जर बदमाशकी केली तर काय म्हणतात देवाळ्यावाले, सांगा बरं बाबा. एखाद्या श्रीमंताच्या पोट्यानं गरीबाची पोट्टी धरली साध्या भाषेत, तर कोणाले बदनाम करतात हे मोठे लोक? कोणाले बदनाम करतील काकू? गरीबाच्या पोरीले बदनाम करतील की हे पोट्टी बदमाश आहे, हिनं पैशासाठी पोरावर प्रेम केलं. हे इतकी बदमाशकी आहे. हे देवाळ्यातली गोष्ट नाही. तुम्ही देवाळ्यातले तर देव आहे बापा, आणि तुम्ही देवी आहे. तिकडची गोष्ट आहे, लय दूरची. पण समजून घ्या, दुरून मी दगड तुम्हालाही मारून राहिलो हे विसरता कामा नये.
नहीं.
माझा राग नका येऊ देऊ. I am a Satyapal. माझं नाव मा माईनं ठेवलं सत्यपाल आई. तुम्हाला बायाला जाणीव आहे
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
अन्याय कसा केल्या जाते, तुम्हा माणसाईला जाणीव आहे. मा माईचा हात धरला मा गावात, गरिबी होती. आता माई चालती आली.